नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. आज एक मी आपल्यासमोर chitrakavya सादर करतोय. या चित्रकाव्यामध्ये हे आगळंवेगळं chitrakavya आहे आणि ही एक सध्या हयात असलेल्या परंतु शेवटच्या ठरू लागलेल्या पिढीचं हे chitrakavya आहे. तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर असा एक फोटो दिसणार आहे, असं एक चित्र दिसणार आहे की दोन जुन्या पिढीतले माणसं परंतु जे सध्या हयात आहेत ते एकमेकाला बोलतायत. काय बोलतायत ते ऐकूया माझ्या चित्रकाव्यातून. चित्रकाव्याचं नाव आहे भेट होईल की नाही. गेला जमाना पला, होती जबानीला धार, दोस्ता भवताली आता सारा लुच्च्याचा बाजार. गेला जमाना आपला, होती जबानीला धार, झाला भोवताली आता सारा लुच्च्याचा बाजार. नाही कुठला हिशोब, नाही लिहिन पुसन, टायमाला फेडायाच जरी घेतलं उसनं. वेळ वकुताला कव्हा कुणी द्यायच उधार, वेळ वकुताला तेव्हा कुणी द्यायच उधार. आता भवताली सारा झाला लुच्च्याचा बाजार. गेला जमाना पला, होती जबानीला धार. आता भवताली सारा झाला लुच्च्याचा बाजार. किती एकमेकावर तव्हा होता भरवसा, दिस आठवले तरी रडू येत ढसा ढसा. मला माझ्याच घरात झाला परका संसार, मला माझ्याच घरात झाला परका संसार. आता भवताली सारा झाला लुच्च्याचा बाजार. गेला जमाना पला, होती जबानीला धार. आता भवताली सारा झाला लुच्च्याचा बाजार. गेली बायको तव्हाच, गेली भाकर बी ताजी, कोण विचारील आता आज काय करू भाजी. गोड मानायाच आता कधी शिळ कधी गार, गोड मानायाच आता कधी शिळ कधी गार. दोस्ता भवताली सारा झाला लुच्च्याचा बाजार. गेला जमाना पला, होती जबानीला धार. दोस्ता भवताली सारा झाला लुच्च्याचा बाजार.
तुझी जोडीदार आज राबतीय तुझ्यासाठी, वय आपलं सारखं तरी माझ्या हाती काठी. सारे बघतात वाट कधी जाईल म्हातार, सारे बघतात वाट कधी जाईल म्हातार. दोस्ता भवताली सारा झाला लुच्च्याचा बाजार, गेला जमाना पला होती जबानीला धार. दोस्ता भवताली सारा झाला लुच्च्याचा बाजार. बरं वाटलं बघून अन बोलून मलाही, या शेवटच्या ओळी. बरं वाटलं बघून अन बोलून मलाही, काय भरवसा पुन्हा भेट होईल का नाही. काय माहीत कोणता माझा शेवटचा वार, काय माहीत कोणता माझा शेवटचा वार. दोस्ता भवताली सारा झाला लुच्च्याचा बाजार, गेला जमाना पला होती जबानीला धार. दोस्ता भवताली सारा झाला लुच्च्याचा बाजार, दोस्ता भवताली सारा झाला लुच्च्याचा बाजार. धन्यवाद. हे चित्रकाव्य नक्कीच आपल्या मनाला भावलं असेल असा मला विश्वास आहे. माझ्या या चित्रकवितेला भरभरून प्रतिसाद द्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि होय, सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणास भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.